जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य बी सी वानखेडे साहेबांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आपण खंड क्रमांक आठ मधील भाग क्रमांक एक बघून घेत आहोत. त्यामधील दुसरं प्रकरण पाहून घेणार आहोत आपण. त्याकरिता साहेबांचे स्वागत करूयात आणि आजच्या सत्राची सुरुवात करूयात. साहेबांचे स्वागत करूयात. वंदामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर आपलं दुसऱ्या प्रकरणामध्ये.
हं, हं.
आपण तथागतांचे व्यक्तिमत्व कसे होते ते बघून घेत आहोत भाग क्रमांक एक मध्ये.
हं, हं.
आता दुसरं प्रकरण बाबासाहेब इथे लिहितात प्रत्यक्ष पाहणाऱ्यांची साक्ष.
हो.
ज्यांनी ज्यांनी त्यांना पाहिलेलं आहे स्वतः, त्यांनी स्वतःचे मत कसे व्यक्त केलेले आहे तथागतांबद्दल, हां ते इथे दिलेलं आहे.
हो, हो. ते त्यांच्याबद्दल. हो.
कदाचित कसं आहे प्रकरण आणि बाबासाहेबांनी कसं वर्णन केलेलं आहे आम्हाला समजून सांगावं ही विनंती करते.
हो, हो, हो. अ, आपण अत्यंत महत्त्वाचे बुद्ध तथागतांना ज्यांनी प्रत्यक्ष पाहिलं अशा लोकांची साक्ष. एक मध्यम निकायामध्ये एक्क्याण्णव नंबरचं एक सुत्त आलं आहे, ब्रह्मायु सुत्त आलेलं आहे. त्याच्या संबंधाने आपण खूप सारी चर्चा केलेली होती. या या ठिकाणी सेल नावाच्या ब्राह्मणाने तथागतांना पाहिलं, तर त्या संबंधाने त्याचं काय म्हणणं आहे त्या सेलचं, हे यामध्ये प्रत्यक्ष तथागताचे रूपदर्शन ज्यांनी घेतलं, रूप पाहिलं, त्याची साक्ष आहे. तथागत बुद्धाच्या त्यांच्या जीवनकालात ज्यांनी पाहिले किंवा ज्यांना तथागत भेटले त्यांचे मत या परंपरागत समजुतीचे समर्थन करतात. म्हणजे प्रत्यक्ष ते जाऊन भेटले किंवा ज्यांना जाऊन ते ज्यांनी पाहिलं तथागतांना त्यांच्या संबंधाने. सेल नावाच्या एका ब्राह्मणाने ब्राह्मणाची अशी साक्ष काढता येईल की तथागत बुद्धांना समोर प्रत्यक्ष पाहून त्याने तथागताच्या गौ गौरवार्थ अशा भावना व्यक्त केल्या. म्हणजे तथागताच्या गौरवार्थ त्यांनी अशा भावना व्यक्त केल्या. याची ते कथा आहे की ब्राह्मणामध्ये आधीच रूट होतो त्या याच्यामध्ये की तथागत हे जेव्हा जन्माला येतात तेव्हा बत्तीस लक्षणे घेऊन येतात, म्हणून खरंच ते तथागत आहे काय हे पाहण्याकरताच तो ब्राह्मण तिकडे आलेला होता आणि म्हणून तथागताला तो पाहत होता. तथागताच्या समोर आल्यावर अभिवादन करून शेल नावाचा ब्राह्मण एकाची साक्ष काढता येईल. तथागत बुद्धांना समोर प्रत्यक्ष पाहून त्याने तथागताच्या गौरवार्थ अशा भावना व्यक्त केल्या. म्हणजे कशा कशा भावना व्यक्त केल्या याने शेलनं. तथागताच्या समोर आल्यावर अभिवादन करून तो ब्राह्मण बसला. त्यावेळी महापुरुषाची बत्तीस लक्षणे तथागताच्या ठाई आहेत किंवा काय यासाठी त्याने तथागताच्या देहाचे निरीक्षण केले आणि त्याला ती आढळलीही.
तो काय करायचा, असा पुढे जाऊन बसायचा आणि असा पाहायचा तथागताचा, बरोबर एक एक पाय पाहायचा, डोकं पाहायचं, कान पाहायचा. हे सगळे जे काही बत्तीस लक्षणे सांगितलेले आहेत त्याच्यावर आपण मागे चर्चा केली, मागचे व्हिडिओ आपण पाहून घेऊ शकता. पुरे बत्तीस लक्षणे सांगितलेले आहे आपण त्याच्यावर. त्यावर त्याने निरीक्षण केलं आणि त्याला आढळले, त्याला देखील आढळले. आणि त्याच्यानंतर ही बत्तीस लक्षणे असल्याची खात्री झाल्यावर तथागतांना संबोधी प्राप्त झाली आहे किंवा नाही ह्याबद्दल त्याला संदेह वाटला. पण त्याला समज त्याला स्मरले की वृद्ध ब्राह्मण किंवा आचार्य प्राचार्य त्यांच्या मते जे अर्हत व सम्यक संबुद्ध प्रार्थना केल्याने सम्यक संबुद्ध प्रकट होतात, म्हणून त्याने प्रार्थना करण्याचे योजले. म्हणजे काय केलं त्यांनी, खरंच यांना संबोधी प्राप्त झाली काय म्हणून यांनी आपली प्रार्थना केली. प्रार्थना म्हणजे काय, विनवणी. विनवणी करावं लागते. तथागतांना विनवणी केली. कशी विनवणी केली? तथागत आपला देह निर्दोष आहे, परिपूर्ण आहे, आकर्षक आहे, सुवर्णवर्णी आहे, आपले दात चमकदार आहेत. महापुरुषाच्या ठाई असणारे प्रत्येक लक्षणे या सुविकसित देहात प्रतीत होत आहे. म्हणजे मला समजलं आहे की आपला देह प्रतीत होत आहे, बत्तीस लक्षणांनी युक्त आहे, तुमचे दात सुंदर आहे, सगळं स्पष्ट दृष्टी सुंदर, उंच देहयष्टी असणारे आपण आपल्या अनुयायात सूर्याप्रमाणे तळपणारे आहात. आपण इतके आनंदी सुवर्णवर्णी असून आपले तारुण्य एखाद्या गृहत्याग केलेल्या संन्याशाप्रमाणे व्यर्थ घालवीत आहात. प्रश्न केला. आपण चक्रवर्ती नरेशाप्रमाणे थाटामाटाने संसार केला पाहिजे. आपली राजसत्ता साता समुद्रापर्यंत असली पाहिजे. अभिमानी राजे आपल्या पदरी ग्रामप्रमुख म्हणून असायला पाहिजे. सार्वभौम चक्रवर्ती नरेशाप्रमाणे अखिल जग अखिल जगताचे शास्ते म्हणून आपण असायला पाहिजे. काय म्हणते, तुम्ही इकडे नसायला पाहिजे, आपण शास्ते म्हणून तिकडे असायला पाहिजे. सेल सेल सुद्धा आलेले आहे. ते सेल नावाचा ब्राह्मणच होता तो, ते पाहायला आला होता तो, त्याचा देखील एक सुत्त आहे. आनंदाने वर्णन केल्याप्रमाणे तथागताची देहकांती इतकी निर्मळ आणि तेजपुंज होती की त्यावर सुवर्णवर्णी वस्त्राची जोडी ठेवली की क्षणात ती फिक्कट वाटू लागे. म्हणजे एवढं शरीर होतं त्यांचं, अशा त्या कापड ठेवतो ना आपल्या अंगात, अंगा शरीरावर आपल्याला ते कापड उठून दिसते. तर तथागताचं कापड ठेवलेलं कापड हे फिक्कं पडायचं आणि त्याची चेहरा, त्यांची कांती ही चमकायची त्या कापडापेक्षा, त्या जो काही कापड ठेवला त्याच्यापेक्षा.
पडलं.
असं म्हणतात. कोण वर्णन केलं हे? आनंदानं वर्णन केलं. तथागताच्या विरोधकांनी त्यांना देखणा मुलगा असे म्हटले, यात नवलते काय? आपण नाही म्हणत काय, हे देखणं पोरग, भयंकर देखणं पोरगा आहे बाबा, त्याचं भलं सुंदर पोरगा आहे. म्हणून बुद्धांना काय म्हणायचे, चिडून लोक देखना मुलगा, देखणं पोर असे म्हणायचे. म्हणून विरोध कर विरोधक त्यांना असे म्हणायचे, म्हणजे इतके ते सुंदर होते.
विरोधक सुद्धा. हम्म. सुंदर होते.
अशा या रूपदर्शनाची प्रत्यक्ष ज्यांनी पाहिलं सेल नावाच्या ब्राह्मणाने, त्यांची साक्ष आहे. तेव्हा ही साक्ष आता बाबासाहेबांनी इथं नोंद घेतलेली आहे त्याची. तेव्हा हे प्रकरण देखील इथंच आपण थांबूया.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. फारच सुंदर पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे सरांनी. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. जय भीम सर्वांना. जय भीम सर.
जय भीम, जय भीम.